हडपसर परिसरातील सातववाडी येथे राहणाऱ्या सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा वारंवार पाठलाग करून तिच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न केला. मात्र तिने बोलण्यास नकार दिल्यानं तिला भररस्त्यात अडवून अंगावर अॅसिड फेकण्याची धमकी दिल्याचा प्रकार समोर आलाय. हा प्रकार मार्च दोन हजार वीस पासून ते अकरा मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत सातववाडी येथील सासवड रोडवर घडलाय. याबाबत सातववाडी येथे राहणाऱ्या सतरा वर्षीय पीडित मुलीने बुधवारी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून गणेश मोहिते याच्यावर I P C तीनशे चोपन्न, तीनशे चोपन्न ड, तीनशे एक्केचाळीस, पाचशे चार, पाचशे सहा सह पॉक्सो कायद्यांतर्गत गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित मुलगी आणि आरोपी एकमेकांच्या परिचयाचे आहेत. आरोपी मार्च दोन हजार वीस पासून पीडितेचा वारंवार पाठलाग करून तिला रस्त्यात अडवून बोलण्याचा प्रयत्न करत होता. तसेच वेगवेगळ्या मोबाईल क्रमांकावरून तिला फोन करून त्रास देत होता. सोमवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास पीडित मुलगी तिच्या मैत्रिणीसोबत सासवड रोडवर पाणीपुरी खाण्यासाठी गेली होती. त्यावेळी आरोपीने मुलीला तुझ्यासोबत बोलायचं आहे असं म्हणत रस्त्यावर अडवलं. तिच्यासोबत अश्लील बोलून धमकी दिली. तसेच तुझ्यावर ॲसिड फेकण्याची धमकी दिली. तसेच याबाबत कोणालाही सांगितले तरी माझे कोणीच काही करू शकत नाही असं म्हणत मुलीच्या स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य करून शिवीगाळ केल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा डोंगरे करीत आहेत.